नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आगरी सफर ब्लॉग चॅनलवर. आणि आजचा आपला प्रोग्राम आहे 22 तारीख उमरोळीला, बिरवाडीला. तर मी आणि निलेश आणि रचना, सॉरी, अर्चना सिंगर असेल. तर माझी तयारी आता थोडी झालेली आहे, थोडी तिकडे करणार आहे मी. तर आता निघते मित्रांनो. आजचा 22वी तारीख आहे, दुसरा शो आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे, तयारी वगैरे झालेली आहे. तर निलेशला घेतो आणि डायरेक्ट आपण तिकडे भेटूया, मांडवात भेटूया. चला मित्रांनो, आणि आपल्या आगरी सफर ब्लॉग चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करा मित्रांनो. चला तर आपण निघूया आपल्या प्रोग्रामसाठी.
काय माहिती. तर आता आम्ही निघालेलो आहे सरपाडाला. सरपाडा नाही, बाहेर इकडं काय रे, कोणतं नाव? बिरवाडीला. निलेश भाऊ बाईक चालवायला लागलेले आहेत. उत्कृष्ट असे भारी बाईक चालवतात आपले निलेश दादा.
सो फायनली आता आम्ही दोघे पोचलेले आहेत प्रोग्रॅमवर. बघूया काय झालझोल आहे. स्टेजवर आम्ही आता चाललोय. सिंगर कोण आहे का माहिती नाही. त्या स्टेजवर आम्ही आता फायनली.
जिंदगी प्यार का गीत है, इसे हर दिल को गाना पड़ेगा। जिंदगी
और इस दिल में क्या रखा है, और इस दिल में क्या रखा है, तेरा ही दर्द छुपा रखा है, तेरा ही दर्द छुपा रखा है. चीर के देखे दिल मेरा तो, चीर के देखे दिल मेरा तो, तेरा ही नाम लिखा रखा है, तेरा ही नाम लिखा रखा.
ऐसी दीवानगी देखी नहीं कहीं मैंने, इसलिए जाने जाना दीवाना तेरा नाम रख दिया, तेरा नाम रख दिया, हाँ, नाम रख दिया, तेरा नाम रख दिया.
मेरा नसीब है जो मेरी यार में हंस के ला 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 प्यार से बेखुदी में दीवाना मेरा नाम रख दिया, मेरा नाम रख दिया, हाँ, नाम रख दिया, मेरा नाम रख दिया.
अरे लई दिवसात होत मनात, ये लई दिवसात होत मनात, आज दिवस उगवला साई तुझे भेटीसाठी येईन शिर्डीला. हे बाबा तुझे भेटीसाठी येईन शिर्डीला.
साई तुझे भेटीसाठी येईन शिर्डीला, बाबा तुझे भेटीसाठी येईन शिर्डीला.
तर आपली क्लासिकल वगैरे झालेले आहेत आणि आता आपण जेवायला जाणार आहेत. हाय निलेश भाऊ आहेत, स्वप्नील भाऊ तुम्हाला दाखवतो कुठे आहेत ते स्वप्नील भाऊ. तर आपले स्वप्नील कीबोर्ड मास्टर या साईडला आहेत. आज प्रोग्राम कडक होणार आहे. उद्या आम्हाला परत प्रोग्राम आहे कुलाब्याला. तर आता जेवून घेतो आम्ही. थांब, फोटो काढते. तर आमचं जेवण झालेलं आहे, डाल भात आणि याने बकरा खालेला आहे. निलेश भाऊ इकडे आहेत. थोड्याच वेळात प्रोग्राम चालू होणार आहे. आता बघूया. हे गोनपाट, हे गोनपाट आम्ही आणलंय, बोईसर आणलेलं आहे. हे आद्यचा निल्या.
जीव लावून वेडा परी का हो सोडून गेलत जना, जीव लावून वेडा परी का हो सोडून गेलत जना. बाळासाहेब जन्म वाट पाहते बाळासाहेब जन्म पुन्हा.
पाहते तुमची सेना.
बाळासाहेब जन्म घ्या पुन्हा, वाट पाहते तुमची सेना. बाळासाहेब जन्म घ्या पुन्हा, वाट पाहते तुमची सेना.
जीव लावून वेडा परी का हो सोडून गेलं जना. जीव लावून वेडा परी का हो सोडून गेलं जना. बाळासाहेब जन्म घ्या पुन्हा, वाट पाहते तुमची सेना. बाळासाहेब जन्म घ्या पुन्हा, वाट पाहते तुमची सेना.
बाळासाहेब जन्म घ्या पुन्हा, वाट पाहते तुमची सेना. बाळासाहेब जन्म घ्या पुन्हा, वाट पाहते तुमची सेना. यो बिरवडीवाला, अरे कोण नाही आला, यो बिरवडीवाला, तो कशात कम नाही रे, दादा कशात कम नाही रे. आमचा विकी दादा बिरवडीवाला,
आपण पुलक्या गुन्ह्यात, आपण पुलक्या गुन्ह्यात. या विशाल भाई, विशाल भाई कडून 100 आले पार्टीचे. म्हणतो भेटल, म्हणतो भेटल, म्हणतो भेटल तेव्हा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात. भेटेल तेव्हा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात.
भेटायला जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात. भेटायला जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात.
ये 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 ये.
ये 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 नाच.
ये वाडी अनपलोजा जिल्हा नयात राहिली मजा.
राहिली
पब्लिक पिझा झाली आता, पब्लिक पिझा झाली आता, प्रीतेच्या या गाण्यात, प्रीतेच्या या गाण्यात. ए विशाल भाई, म्हणतो भेटल, म्हणतो भेटल, म्हणतो भेटल तेव्हा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात. भेटल तेव्हा मी गुन्ह्यात, मला अटक करावं गुन्ह्यात.
भेटायला जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं गुन्ह्यात. भेटायला जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं गुन्ह्यात.
रोज सकाळी झाल्यावर फोन शेटचा आल्यावर, रोज सकाळी झाल्यावर फोन शेटचा आल्यावर, म्हणतो निघून ये लवकर दादा, निघून ये लवकर. म्हणतो निघून ये लवकर न ड्रायव्हर कोण आहे गाडीवर. म्हणतो निघून ये लवकर न ड्रायव्हर कोण आहे गाडीवर.
होतो निघून ये लवकर ड्रायव्हर कोण नाही गाडीवर. होतो निघून ये
शेठ माझा माणूस भला, कमी कशाची नाही हो त्याला. शेठ माझा माणूस भला, कमी कशाची नाही हो त्याला. भेटायचं ये लवकर, आता निघून ये लवकर, आता निघून ये लवकर. अरे जाईल तिथल्या अड्ड्यावर आमच्या विशाल दादाची हवा. अरे जाईल तिथल्या अड्ड्यावर आमच्या कल्पेश दादाची हवा. कल्पेश दादा करतय दावान बिनधास्त लाखात बक्षीस लावा. कल्पेश दादा करतय दावान बिनधास्त लाखात बक्षीस लावा.
कल्पेश भाई करतय दावान बिनधास्त लाखात बक्षीस लावा. कल्पेश भाई करतय दावान बिनधास्त लाखात बक्षीस लावा.
अरे जाईल, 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 ये. अरे जाईल तिथल्या अड्ड्यावर आमच्या कल्पेश भाईची हवा. जाईल तिथल्या अड्ड्यावर आमच्या कल्पेश दादाची हवा. कल्पेश दादा करतय दावान बिनधास्त लाखात बक्षीस लावा. कल्पेश दादा करतय दावान बिनधास्त लाखात बक्षीस लावा.
कल्पेश भाई करतय दावान बिनधास्त लाखात बक्षीस लावा. कल्पेश भाई करतय दावान बिनधास्त. ये कोमू तुझ्या गजऱ्याचा, येतो सुगंध लई भारी. कोमू तुझ्या गजऱ्याचा, येतो सुगंध लई भारी.
अगं कोमू तुझ्या गजऱ्याचा, येतो सुगंध लई भारी. या रुचिताच्या ओटीवरी, या रुचिताच्या टेरेसवरी, पोरी भेट मला लई भारी. या रुचिताच्या टेरेसवरी, पोरी भेट मला लई भारी.
या रुचिताच्या गावामध्ये, पोरी भेट मला लई भारी. या बिरवाडी गावामध्ये, पोरी भेट मला लई भारी.
अगं रविवारी हाय मला रजा, दोघं जीवात करू मजा.
दोघं जीवाची करू मजा, दोघं जीवाची करू मजा.
मनान माझ्या भरलाय गो सुंदर मुखडा पोरी तुझा.
सुंदर मुखडा पोरी तुझा, सुंदर मुखडा पोरी तुझा.
अरे चिकनी चिकनी तू, आय रंगान गोरी गोरी. चिकनी चिकनी तू, आय रंगान गोरी गोरी. अरे चिकनी चिकनी तू, आय रंगान गोरी गोरी. मोगरा फुललाय, मोगरा फुललाय, चारी बाजू वास घमघमलाय. मोगरा फुललाय, मोगरा फुललाय, चारी बाजू वास घमघमलाय.
त्याच्या वासानी, त्याच्या वासानी,
उमरोली गाव सारा दणाणलाय, त्याच्या वासानी, त्याच्या वासानी, किरवाडी गाव सारा दणाणलाय.
त्याच्या वासानी, त्याच्या वासानी, उमरोली गाव सारा दणाणलाय, त्याच्या वासानी, त्याच्या वासानी, उमरोली गाव सारा. आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी नाचल्या. आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी नाचल्या. मन फुलवलाय मायांचा, तरी कशावरी थांबल्या. मन फुलवलाय मायांचा, तरी कशावरी थांबल्या. बाया नटामध्ये मी बसल्या ग, बाया नटामध्ये मी बसल्या. ए बाया, काय पाहिजे तुला मान?
हार मागतो सोन्याचा हार.
सर्वांनी उड्या मारून नाचायचा, फक्त हात वरती करून उड्या मारायचा. ए सोनियाचे नादन माझ्या पाया जाईल्या गार, पाया जाईल्या गार म्हणतात सोनियाचा हार.
सोनियाचे नादन माझ्या बाया जायल्या गार गो, बाया जायल्या गार मागतात मीरा मोटर कार गो.
ए सोनियाचे नादन माझ्या पाया जाईल्या गार, पाया जाईल्या गार म्हणतात सोनियाचा हार.
सोनियाचे नादन माझ्या बाया जायल्या गार गो, बाया जायल्या गार मागतात सोनियाचा हार गो.
ही दादा काय पैसे पाया ना मग?
अरे मोटारीचे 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 नादन माझ्या बाया जायल्या गार गो, बाया जायल्या गार बंधन फिराय मोटर कार गो.
मोटारीचे नादन माझ्या पाया जाईल्या गार, पाया जाईल्या गार म्हणतात सोनियाचा हार.
ये मोटारीचे नादन माझ्या बाया जायल्या गार गो, बाया जायल्या गार बंधन फिराय मोटर कार गो.
मोटारीचे नादन माझ्या पाया जाईल्या. मात्यानं फुलं तू 1 लाख भरल्यान, मात्यानं फुलं तू 1 लाख भरल्यान, आया मना नवरा केलाय, आया मना नवरा केलाय.
ए कडचा गो तुझे तुला नवरा केलाय, कडचा गो तुझे तुला नवरा केलाय, बाई तुला नवरा केलाय, बाई तुला नवरा केलाय. ये
ये मंडपाच्या पुढल्या दारी, मंडपाच्या पुढल्या दारी, पाहिजे मांडीली काय केलं, पाहिजे मांडीली काय केलं.
मंडपाच्या पुढल्या दारी हो, हे, हे.
उठ माझ्या तांडाला न पाणी जाऊ दे, तांडाला न पाणी जाऊ दे तांडाला.
ए उठ माझ्या पाटाला गे पाणी जाऊन दे, पाटाला गे पाणी जाऊन दे, पाटाला. ए.
अग पोरी, अग पोरी, पोरी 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 पोरी, अग पोरी, तू सपनात येना, आपल्या जुने जाग्यावर भेटना. अग पोरी, तू सपनात येना, आपल्या जुने जाग्यावर भेटना. नमा बोटींशी, नमा बोटींशी आलू काय न पोरी मला भेटली नाही. आलो मी तेरतीला न तवा मला भेटलीच नाही.
आलो मी तेरतीला तवा मला भेटलीच नाही. भेटली ग तू या किनाऱ्याला, कशी भेटली ग तू या किनाऱ्याला? पाणी पडतंय ग राणी किनाऱ्याला, पाणी पडतंय ग राणी किनाऱ्याला.
पाणी पडतंय ग राणी किनाऱ्याला, पाणी पडतंय ग राणी किनाऱ्याला, पाणी पडतंय ग राणी किनाऱ्याला, पाणी पडतंय ग राणी किनाऱ्याला.
ओलाने गो जादूरचे, हौले जादूरचे, हौल बाई मेरी गो. ओलाने गो जादूरचे, रानू जादूरचे, हौल बाई मेरी गो. उपायाचा दुले रागो, हौले दुले रागो, हौल बाई मेरी गो. उपायाचा दुले रागो, हौले दुले रागो, हौल बाई मेरी गो.
याचा डोले लागो, हौले डोले लागो, हौले मुझे मेरी गो. याचा डोले लागो, हौले डोले लागो, हौले मुझे मेरी गो.
होय माझी सेसली गो, आई नेसली गो, हिरवी साडी चोली. होय माझी नेसली गो, आई नेसली गो, हिरवी साडी चोली. हिरव्या बांगुऱ्या गो, आईच्या बांगुऱ्या गो, आई माझी हाती घाली. हिरव्या बांगुऱ्या गो, आईच्या बांगुऱ्या गो, आई माझी हाती घाली.
हिरव्या बांगुड्या गो, हिरव्या बांगुड्या गो, आई माझी हाती घाली. हिरव्या बांगुड्या गो, हिरव्या बांगुड्या गो, आई माझी हाती घाली.
ए कालो गो I मी नाकावो उभी गो, I मी नाकावो एकलीच उभी. जीवाला वाटत बी ती माय अंगठीला नाही बायको, आई माय अंगठीला नाही बायको. तालुक्यात राहती गो, आई मी नाक्यावर उभी गो, आई मी नाक्यावर एकलीच उभी. जीवाला वाटत बी तिने माय अंगठीला नाही बायको, आई अंगठीला नाही बायको.
ए पपी दे, पपी दे, पपी दे, पपी दे,
पपी दे, पपी दे, पपी दे.
या
पारुला.
या
पारुला.
ये ये.
या प्रेम वेडीला, या स्वप्नील दादाला, या प्रेम वेड्याला, या स्वप्नील दादाला.
ए ए परू.
पप्पी.
हो ना. काय करू? हो ना. काय करू?
स्वप्नीलला.
या
स्वप्नीलला.
ये ये.
या प्रेम वेड्याला, या प्रेम वेड्याला, या प्रेम वेड्याला, या प्रेम वेड्याला. रेकॉर्ड ब्रेक केला या त्यानं, रेकॉर्ड ब्रेक केला या त्यानं, आपण फुलच्या गुन्ह्यात. रेकॉर्ड ब्रेक केला या त्यानं, आपण फुलच्या गुन्ह्यात. हे विकी दादा, मंडो भेटला, मंडो भेटला, मंडो भेटला तेव्हा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात. भेटला तेव्हा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात.
भेटल जवा मी पुण्यात, मला अटक करा हो पुण्यात. भेटल जवा मी पुण्यात, मला अटक करा हो पुण्यात.
रेकॉर्ड ब्रेक केला या त्यानं, रेकॉर्ड ब्रेक केला या त्यानं, आपण पुलीच्या गुन्ह्यात. रेकॉर्ड ब्रेक केला या त्यानं, आपण पुलच्या गुन्ह्यात. मंडो भेटला, मंडो भेटला, मंडो भेटला जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो पुण्यात. भेटला जावा.
पुण्यात मला आता कसं राहू पुण्यात.
पेटल वाण पुण्यात मला आता कसं राहू, पेटल वाण पुण्यात मला आता कसं राहू पुण्यात.
अरे माझ्यासाठी चालाया केळा किती तपायला येरवडा केलं.
येरवडा केलं, येरवडा केलं, किती पाहिलं येरवडा केलं.
मला ते नेलं पोलिसानं अटक केलं.
केलं केलं, पोलिसानं अटक केलं.
आलोय तुझ्या गावात आई झालंय आता खलीच्या गावात. अरे कोर्टाने गेलाय कटला, माझा वकील भेटून उठला. अरे कोर्टाने गेलाय कटला, माझा वकील भेटून उठला. हे विकी दादा, जज साहेबांना विषय पटला ना बाई माझा केलं
कसा ग नवरा कसा, नाव घे पोरी तुझा नवरा कसा ग नवरा, अगं नाव घे पोरी तुझा नवरा कसा ग नवरा कसा. आमची रुचिताताईची हळद आहे आज आणि आज रुचिताताई नाव घेत आहे, तर तिने एक नाव घ्यायचं आहे मस्तपैकी, पाठ केलं असेल ते.
द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, कैलासराव समोर समोर दिसतात छान.
वा वा, क्या बात है. अरे नाव घेवाला पोरी लाजू नको, लाजू नको पोरी रुसू नको, नाव घे पोरी तुझा नवरा कसा ग नवरा कसा, नाव घे पोरी तुझा नवरा कसा ग नवरा कसा.
ये नाव घे पोरी तुझा नवरा कसा ग नवरा कसा, नाव घे पोरी तुझा नवरा कसा ग नवरा कसा. गाडा त्यांना बिरवाडीत केलाय राडा, दोन्ही दारात बिन गाडा, गाडा त्यांना बिरवाडीत केलाय राडा.
गाडा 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 केलाय राडा.
तर आपला प्रोग्राम आज संपलेला आहे आणि टीप पडलेली आहे, ती बघायची आहे किती आहे. स्वप्नील कीबोर्ड मास्टर आमचे आज 1.5 लाख टीप पडलेले आहे, तर तुम्हाला कसं वाटतंय?
फार बेस्ट, फार बेस्ट वाटतं, फार बेस्ट.
मग तर आता कीबोर्ड पॅक करून घ्या, आपला जायचं टाइम झालेला आहे.
जाम लांब जायचं आहे.
जाम लांब जायचं आम्हाला चपळायला.
एक नदी पार करून जायचं आहे, माहिती आहे तुम्हाला?
ते नदी पार करून जाणार आहे. तू एकटा आलाय का? वाडी.
शेर अकेला आता है.
हो ना, आम्ही 4-5 जण जोडला येतो. तर आपला प्रोग्राम संपलेला आहे. इकडे तुम्हाला टीप दाखवतो. टीप कडे गायब नाही झाली, ती टीप गायब झालेली आहे. टीप मोजायला लागलेला आहे. तुम्हाला दाखवतो कोण कोण मोजागले आहेत. अर्चनाताई टीप मोजागलेली आहे आणि निलेश <laughs> दादा टीप मोजागलेला आहे. तर तर आम्हाला टीप किती पडलेली आहे अजून माहिती नाही मित्रांनो.
तरी 40-50 हजाराचे.
तर आपण यांच्यासोबत आज लाईव्ह प्रोग्राम केला, म्युझिकल ग्रुप सरगम, साई सरगम. तर मित्रांनो, आपला प्रोग्राम इकडेच संपलेला आहे आणि आपली व्हिडिओ ही इकडे संपलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि आपल्या आगरी सफर ब्लॉग चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर आपण येऊया दुसऱ्या व्हिडिओसाठी. उद्याला आपल्याला कुलाब्याला जायचं आहे प्रोग्रामसाठी, तर तिकडची पण आपला एक व्लॉग बनणार आहे मित्रांनो. चला तर बाय बाय.